दुर्घटनेमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani यांचं निधन झालंय. गुजरातचे माजी मुख्यमंत्री Vijay Rupani यांचा एक दोन शून्य सहा हा लकी नंबर होता. रुपाणी यांच्या सगळ्या गाड्यांवर हाच नंबर पाहायला सुद्धा मिळतो, पण जीवनाच्या अखेरच्या दिवशी हाच एक दोन शून्य सहा हा नंबर रुपाणी यांच्यासाठी अनलकी ठरलाय. बारा जून म्हणजे बारा सहा या तारखेलाच रुपाणी यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. Vijay Rupani यांची राजकीय कारकीर्द आपण पाहूयात. दोन ऑगस्ट एकोणीसशे छप्पन्न साली म्यानमारमध्ये त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे साठ मध्ये रुपाणी यांचं कुटुंब राजकोटमध्ये स्थलांतरित झालं. सौराष्ट्र विद्यापीठातून एल एल बी पूर्ण केलं. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये राजकोट महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव मध्ये राजकोटचे ते महापौर झाले. दोन हजार सहा ते दोन हजार बारा पर्यंत राज्यसभेचे खासदार होते. दोन हजार चौदा मध्ये परिवहन, पाणीपुरवठा आणि कामगार व रोजगार मंत्री बनले. त्यानंतर सात ऑगस्ट दोन हजार सोळा ते अकरा सप्टेंबर दोन हजार एकवीस पर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून ते पदभार झाले.